हे भगवंता श्री केदारनाथा, शिवशंभू केदारनाथा, श्रीराम प्रभू महाराजा, तसेच नागेश्वर महाराजा, इथल्या ग्रामदैवत महाराजा, तर या ठिकाणी आज आम्ही या खेळाडूंप्रती या वर्षाच्या नवीन पर्वाला, क्रिकेटरूपी पर्वाला सुरुवात करत आहोत. तरी बाप्पा, सर्व देवदेवतांनो, या ठिकाणी आपली जी पूजा मांडलेली आहे ती पूजेच्या पूजा मान्य करून येणाऱ्या ज्या काही स्पर्धा असतील त्याच्यामध्ये यश मिळवून द्या. ज्या ज्या ठिकाणी कोणत्याही प्रसंगाला सामोरं जाताना त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि भगवंतानो, जे काही या ठिकाणी पूजा केली ती पूजेची पुण्य पूजा मान्य करून घ्या आणि सांभाळ करा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये खेळाडूंच्या मागे सदैव यजमान म्हणून तुम्ही उभे राहाल. या ठिकाणी जी काही वेडीवाकडी जी पूजा केलेली आहे ती मान्य करा आणि काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करून बाबांनो, हे काही जे आम्ही या ठिकाणी नवीन पर्वाला सुरुवात करतोय त्याला चांगल्या पद्धतीनं यश द्या आणि सांभाळ करा.
हर राम प्रभू महाराज की जय.
नमस्कार फ्रेंड्स, रामवाडी क्रिकेट संघ आज इथे आपण आपल्या छोटंसं भूमिपूजनाचा आणि क्रिकेट आपल्या टीमचा श्री गणेशा या पुढच्या सीझनसाठी करण्यासाठी आपण सगळे जमलो होतो. बरीच उपस्थिती कमी आहे, पण काय करणार, ज्या उपस्थितीमध्ये आपण आपला हा जो आजचा प्रोग्राम आहे तो आपण संपन्न केलेला आहे. तर आपले काही टीममधले मेंबर्स आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की आज नक्की तुम्ही कशाला इथे, म्हणजे भविष्य कुठला आपला जो पुढचा सीझन आहे तर तो कशा प्रकारे तुम्ही करणार आहात चांगल्या प्रकारे किंवा काय तुमची रणनीती असणार आहे, तर हे सगळं आपण आपल्या एक एक सभासदांकडनं जाणून घेऊया. स्वप्नीलजींना पहिलं मी विचारतो. स्वप्नीलजी, तुमचं काय, कसं काय मत आहे?
ह्या वर्षी नवीन वर्षाची चांगली सुरुवात आजच्या उद्घाटन केलंय आणि त्याच्याप्रमाणे चांगल्या सर्वांनी ह्या उद्घाटन केलंय म्हणून आज तरी उपस्थित कमी जरी असली तरी ह्याच्या पुढच्या संडेपासून चांगली उपस्थिती सर्वांनी दाखवावी ही अपेक्षा सर्व खेळाडूंच्याकडनं हे करतो. आणि जेवढे रामवाडीचे जेवढे सभासद आहेत तेवढे सर्वांनी की ह्या आता जे पोरं पुढं जाणार क्रिकेट आहे हंगामासाठी पुढच्या, त्यांना सपोर्ट चांगला करावा हीच सर्वांची अपेक्षा होईल.
मंडळाचे अध्यक्ष आमचे विकासजी चव्हाण सर इथे आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की आपल्या टीमला कशा पद्धतीने सहकार्य, सपोर्ट असणार आहे पुढच्या सीझनसाठी.
नमस्कार. श्रीराम प्रभूंना वंदन करून आज ह्या ठिकाणी जो आपण कार्यक्रम केलेला आहे, म्हणजे इथून स्टार्ट भूमिपूजनाचा म्हणजे उद्घाटनाचा, त्यासाठी जरी काही मंडळी जरी आली नसली तरी पण जे सभासद आहेत, जे खेळणारी जी मुलं आहेत, त्यांनी इथून पुढे तरी प्रत्येक संडेला ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी इथे येऊन आपली प्रॅक्टिस आपली करावी. आणि इथून जो पुढचा 2025-26चा जो आता सीझन आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्व सदस्यांना, खेळाडूंना त्यांनी आपलं पाठबळ द्यावं. आणि मी सर्वांना एकच विनंती करेन, जेवढे तर खेळणारी आहेत, तरुण मंडळी असेल, त्यांनी सर्वांनी आपलं जे काय असेल ते बाजूला ठेवून ह्याच्यामध्ये सर्वांनी सपोर्ट आपला करावा आणि आपल्या वाडीचं, आपल्या गावाचं नाव कसं होत पुढे जाईल ह्यासाठी सर्वांनी आपला हातभार लावावा, ही मी त्यांना तो आपलं विनंती आपलं करेन. तसेच श्रीराम प्रभू, श्री केदारनाथ, श्री नागेश्वराया, तसेच श्रीराम वरदानी माता, ही सर्व ही आपलीच मुलं आहेत. त्या ज्या ज्या ठिकाणी खेळायला जातील त्या त्या ठिकाणी त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहून त्यांच्या हातून कुठलीही अनुचित घटना घडू नये त्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांच्या पाठीशी राहावं, हीच त्यांना मी प्रार्थना आपलं करेन आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच, thank you very much. तुम्ही एकदम चांगलं मत मांडले. आपले अनुभवी आणि ज्येष्ठ खेळाडू नितीनजी सकपाळ इथे आहेत, तर त्यांच्याकडनं आपण थोडंसं मार्गदर्शन संघासाठी जाणून घेऊया. नितीन.
नमस्कार. आज 2025 आणि 26चा पर्वाला सुरुवात होते, म्हणजे आजपासून सरावाला सुरुवात होते. एक दसऱ्याचा मुहूर्त साधूनच आज आपण ही सुरुवात केलेली आहे. तर खेळाडूंना म्हणजे आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे आहोतच, आमचा खंबीर त्यांच्या पाठीशी पाठबळ असणारच आहे. पण खेळाडूंनी खेळ खेळताना आपण आपल्या वाडीसाठी खेळतोय, आपल्या गावासाठी खेळतोय, याचं संपूर्णपणे भान ठेवून मैदानामध्ये उतरलं पाहिजे. कोणत्याही परिस्थितीला गंभीरपणे सामोरं गेलं पाहिजे. कारण का मोठ्या मंचावरती गेल्यानंतर मी अनुभवतोय की आपले खेळाडू जे आहेत ते घाबरतात आणि घाबरण्यामुळे काय होतं, अचानक आलेला झेल अचानक सुटून जातो किंवा क्रिकेटमध्ये चांगला असलेला बॉल सुद्धा बॅटच्या टप्प्यामध्ये घेता घेता राहून जातो, कारण एक बर्डन असतं, प्रेशर असतं. तर तो प्रेशर हँडल त्यांनी करावा, त्याच्यावरती पूर्णपणे सराव, कसून सराव करून यावर्षी चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रगती करावी आणि आपल्या वाडीचं नाव, आपल्या संघाचं नाव कायम कसं काय पुढे राहील किंवा नंबरमध्ये येईल यासाठी प्रयत्न करावेत. आम्ही जरी खेळामध्ये नसलो असलो ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण आम्ही सदैव आपल्या पाठीशी राहणार आहोत. तरी खेळाडू जे खेळणारे आहेत त्यांनी चांगला खेळ करून आपलं या ठिकाणी त्यांचं जे काही आहे केलेला सराव असेल किंवा जे काही प्रॅक्टिसमधून जे खेळ आहे तो चांगल्या पद्धतीनं दाखवायचा आहे आणि चांगली अविस्मरणीय किंवा अवर्णनीय अशी कामगिरी करून आपल्या संघाचं आणि आपलंही नाव मोठं करायचं आहे, अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मनोगत संपवतो.
धन्यवाद नितीनजी, चांगलं मार्गदर्शन केलं.
नमस्कार. श्रीराम क्रिकेट मंडळ निवे रामवाडी हा संघ या पर्वासाठी सज्ज होत आहे, सरावाला सुरुवात करत आहे आणि चांगल्या पद्धतीने सराव करून यावर्षी जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये सहभागी राहील. तरी 15 गाव फेडरेशनचा आपण कार्यकारिणीपदी आहात, तर काय 15 गाव क्रिकेट फेडरेशनची रणनीती असेल या वर्षासाठी आपल्या संघासाठी? त्याच्यामध्ये म्हणजे खूप काही प्रगती तर आहेच दिसते, तरी पण नवीन असे काय योजना असतील, थोडक्यात सांगा.
धन्यवाद नितीनजी. नवीन योजनांची तर माहिती सगळ्यांना मिळेलच, पण मी बेसिक तुम्हाला आता सांगतो की ही जी 15 गाव क्रिकेट फेडरेशन संस्था आहे, ही तुम्हा आम्हा सर्वांसाठी 15 गाव आशियातील खेळाडूंसाठीच आहे. त्याच्यामुळे जी फेडरेशनतर्फे नियमावली दिलेली आहे, त्या नियमावलीची तंतोतंत पालन करूनच आपण सर्वांनी आपल्या सर्वांचा उच्चतम खेळ करून दाखवावा, एवढंच मी सांगेन. कारण आता हे आपले खेळाडू, ते ज्येष्ठ खेळाडू आहेत, त्याच्यामध्ये युवा पण आहेत, पण सगळे ॲडल्ट आहेत, वेल एज्युकेटेड आहेत. प्रत्येकाला काय करावं, काय नाही करावं हे ज्याची त्याला जाणीव आहे. त्याच्यामुळे आपण जास्त उपदेश न करता आपली जी नियमावली आहे त्याचं सर्वांनी पालन करूनच त्यांचा खेळ करावा, हेच मी सगळ्यांना आवाहन जाहीर करतो. धन्यवाद. अशा प्रकारे सीझन स्टार्ट झालेला आहे आमचा. Let's see how it goes. Thank you.